साहित्य संमेलनाचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीपाद सबनीस यांनी पिंपरी चिंचवड येथे रामकृष्ण मोरे महाविद्यालयाच्या विद्यार्थी संमेलनात भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याविषयी एकेरी व अपशब्द वापरल्याने धुळे भाजपा पक्षातर्फे तीव्र निषेध करण्यात आलाय. मोदी पाकिस्तानात जाणं म्हणजे मरायची लक्षणं. तिथे अनेक दहशतवाद्यांचे अड्डे आहेत. कुणाची गोळी, कुणाचा बॉम्ब तिथे पडला असता तर मोदी एका दिवसात संपला असता आणि मंगेश पाडगावकरांना श्रद्धांजली वाहण्याआधी मोदीची शोकसभा घ्यावी लागली असती, अशा एकेरी शब्दाचा उल्लेख करून टीकास्पद वाक्य वापरले साहित्य संमेलनाचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीपाद सबनीस यांनी. ते पिंपरी चिंचवडमध्ये रामकृष्ण मोरे महाविद्यालयाच्या विद्यार्थी संमेलनात बोलत होते. श्रीपाद सबनीस यांच्या या वक्तव्याचा निषेध करीत धुळे जिल्ह्यात भाजपा पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे श्रीपाद सबनीस यांचा पुतळा दहन करण्यात आला. तसेच श्रीपाद सबनीसांनी माननीय नरेंद्र मोदी यांची माफी मागावी, अन्यथा आम्ही त्यांना धुळे शहरात येऊ देणार नाही. तसेच श्रीपाद सबनीसांचा इतिहास धुळ्यात येऊन पाहावा, असे वक्तव्य धुळे जिल्हा भाजप शहर अध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी मीडियाशी बोलताना केले आहे.
जे या देशाचं सर्वोच्च पद आहे, माननीय पंतप्रधानांचं पद, त्यांच्याविषयी एकेरी भाषेचा उपयोग करणे आणि त्याच्यात नमूद करणे, गोध्रा हत्याकांडातील मोदी हा कलंकित मोदी आहे, तो माझ्या लायकीचा पंतप्रधान नाही. माझी विनंती आहे का त्यांनी त्यांचा इतिहास तपासावं, त्यांनी त्यांच्या इतिहासात जावावं. स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचं पण मी हिंदुत्ववादी नाही असं म्हणणाऱ्यांनी हिंदूंची संस्कृती काय याचाही विचार करावा, त्यांनी काय केलेलं आहे याचाही विचार करावा. इथं यावेळेला ते व्ही डब्ल्यू एसला धुळ्यात प्राध्यापक प्राचार्य होते, त्यावेळेला त्यांनी अशाच भांडणं केलेली आहेत, कपडे फाडाफाडीपर्यंतचे कामं त्यांनी केलेले आहेत. आणि असे वक्तव्य करून फक्त प्रसिद्धीच्या झोतात राहायचं हे त्यांचं काम आहे. आज त्यांनी माझ्यावर आणि मान्य हिरामन अप्पांवर गुन्हा दाखल केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो का त्यांनी आमच्यावर गुन्हा जरूर दाखल करावा, परंतु सर्व मीडियाला सर्वांनाही सांगावं का मी त्यांना फोनवर काय बोललेलो आहे हे त्यांनी सांगावं. आणि माझी विनंती आहे का अशा लोकांना प्रसिद्धी द्यायच्याऐवजी पहिले त्यांचा इतिहास तपासावा आणि सर्व मीडियावाल्यांनी धुळ्यात येऊन त्यांच्या जे जुने पुराणे लोक आहेत त्यांच्याकडनं तो इतिहास तपासून घ्यावा. आज या ठिकाणी श्रीपाद सबनीस यांना मी परत सांगतो का त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना आम्ही धुळे शहरात येऊ देणार नाही, त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवू, हेच आम्ही त्यांना फोनवरही सांगितलेलं आहे. आणि आता तुमच्या समोर परत हे सांगतो आणि माझे वक्तव्य आणि माझे आणि माझ्या हिरामन अप्पांचे वक्तव्य हे एकसारखे आहेत आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. आमचं याबद्दल कुठलंही दुमत नाही.